सदा भवानी दायिनी सन्मुख करे गणेश, पाच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश. आज कुळातले आले आपले पाटलामध्ये चार प्रकारचे आपले मध्ये मराठा पाटील असते पाटील वा. देशमुख पाटील मराठा आले, मराठी पाटील मराठा आले, कुंभी पाटील मराठा आले, वाईंदेशी पाटील मराठा आले. असे करून आपले मध्ये चार प्रकारचे आपले मध्ये मराठा पाटील असते पाटील वा. तो यांनी याच्यातले आपण मराठी पाटील मराठा आपण आले आणि 96 कुळीचे आपण मराठा पाटील आले. 96 कुळीचे आपण मराठा पाटील आले, तो आपला आडनाव वाघ आले, तो आपल्याले वाघ पाटलांची आपल्याले कुलदेवी आली. कुलदेवी आली आपल्याले कालिंका भवानी होती, आपल्याले कलकत्ताची देवी होती पाटील वा. पहिले आपण सूर्यवंशी आणि राजपूत होते. सूर्यवंशी आणि राजपूत होते. मूळ उगम आपला राजस्थानमध्ये होता. गाव चित्तोडगडाचे आपण राहणारे होते पाटील वा. चित्तोडगडामध्ये होते तेव्हा आपण सूर्यवंशी आणि राजपूत होते. राजपूत होताना आपली कुलदेवी कालिंका भवानी होती, कलकत्ताची देवी होती. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्रात आल्यानंतर आपण मराठा पाटील झाले. मराठा पाटील झाल्यानंतर आता आपली कुलदेवी आपल्याला इकडची तुळजापूरची तुळजा भवानी आपल्याला लागू झाली. तुळजा भवानीची यांची पूजा आपल्याले नवरात्रामध्ये 9 दिवस आपल्याले करायले पाहिजे. पूजामध्ये आपले नो लोंग, नो सुपारी, नो पान, नो खारीक, नो इलायची, नो वाटी तुकडे, नो बताशे, नो बदाम, नो हळदकुंड. यांनी गवरण तुपाचा दिवा लावून त्यांची पूजा आपल्याले नवरात्रामध्ये 9 दिवस आपल्याले करायले पाहिजे. अष्टमी आणि नवमीच्या दिवशी त्यांचे आपल्याले आरत्या लावायले पाहिजे. कुलदेवी आपली तुळजा भवानी आली, कुलदैवत आपला महादेव आला, मोठा महादेव, यांनी शिखर शिंगणापूरचा, पंढरपूर जवळ कुल मोठा महादेव.
शिखर शिंगणापूर.
हा, पंढरपूर जवळ. कुलदेवी तुळजा भवानी आली, कुलदैवत आपला महादेव आला, कुलदेवी दैवत आपल्याले हे आले. जो मनुष्य आपले पित्राले, कुळाले, देवाले इसरतो, त्यांचा मोक्ष कधी नाही होत. जो मनुष्य आपले पित्राले, कुळाले, देवाले कधी नाही विसरतो, त्याच्या 6 महिन्याचा चिडपिडा रोग दूर होऊन जातो पाटील बा. तो याच्यात आले आपल्याले आपला कुलगोत्र. आपला कुलगोत्र आपल्याले कुठे लागतो? देवाचा अभिषेक करतानी, होम करतानी, पिंडदान करतानी, संकल्प सोडतानी, नारायण नागबळी करतानी, वास्तुशांती करतानी, घरभरणी करतानी, अभिषेक करतानी, धावा करतानी, कोणतेच मोठे कामाला आपल्याले ब्राह्मण लोक काय म्हणता की तुमचा गोत्र का आहे? त्या ठिकाणी आपल्याले कुळगोत्र माहिती नसल्यामुळं आपला कोणताही कार्य सिद्ध होत नसतो बाई. तो आपला कुळगोत्र असतो भारद्वाज ऋषी.
भारद्वाज.
भारद्वाज ऋषी आपला कुळगोत्र असतो. वंश आपला सूर्यवंश असतो. वेद आपला श्याम वेद असतो. मंत्र आपला गायत्री मंत्र असतो. मग तो याच्यात आले आपले वाघ पाटलांचा आपला पूर्वीचा मूळ गाव होता. मूळ गाव पूर्वीचा होता गाव आपला राजस्थानमध्ये गाव तो आपला चित्तोडगडाचे आपण राहणारे होते पाटील बा. चित्तोडगडाहून तिथून निघायले पासून गाव सांबरगडाला आले. सांबरगडाहून तिथून निघायले पासून गाव मांडवगडाला आले. मांडवगडाहून तिथून निघायले पासून गाव खंडवाला आले. खंडवाहून तिथून निघायले पासून गाव इंदोरला आले. इंदोरला आपले पाटलाची गादी होती. इंदोर तिथून निघायले पासून गाव गंगाथडीला आले. गंगाथडीहून तिथून निघायले पासून गाव तो आपण गाव तो आशीरगडाला आले. आशीरगडाहून तिथून निघायले पासून गाव बाबुळगावला आले. बाबुळगाव तिथून निघायले पासून गाव निंबोरा गावात आले. निंबोरा गावात तिथून निघायले पासून गाव तिथून गाव तो आपण कासगावला आले. कासगावला आपण आल्यानंतर तिथली आपण पाटीलगी केली, वतनदारी केली. राणा गवळी, धन्ना गवळी यांच्याकडून जमीन जुमडा घेतला, वतनदारी घेतली, पाटीलगी घेतली. एका भावाचा विस्तार गाव कासगावला राहायला, तिथली पाटीलगी केली, वतनदारी केली. दुसरा भावाचा विस्तार तो गाव तो वडशिंगीले गेला, वडशिंगीची पाटीलगी केली, वतनदारी केली. तिसरा भावाचा विस्तार गाव मोठे भेंडोळले गेला, मोठे भेंडोळची पाटीलगी केली, वतनदारी केली. चौथा भावाचा विस्तार गाव बोराळाले गेला, बोराळाची पाटीलगी केली, वतनदारी केली. पाचवा भावाचा विस्तार गाव मोरगावला आला, मोरगावची पाटीलगी केली, वतनदारी केली. पाच गावातले आपण वतनदार आहे वाघ पाटील.
तो आपले मोरगावला आले होते आपल्याले रामसिंगजी पाटील आले. रामसिंग पाटलांचा मोठा मुलगा आले विस्तारमध्ये. यांचे आले जयसिंगजी पाटील आले, माधवसिंगजी पाटील आले, बेंतो हरणाबाई, जानकाबाई, मथुराबाई आली. जयसिंग पाटलांचा मुलगा उदयसिंग पाटील आले. उदयसिंग पाटलांचा मुलगा कुरपाल सिंगजी पाटील आले. कुरपाल सिंग पाटलांचा मुलगा सूरजसिंग पाटील आले, भरतसिंग पाटील आले. बेंतो हरणाबाई आली, सरसाबाई आली. यांच्या आले सूरजसिंग पाटलांचा मुलगा आपल्याला मोहनसिंग पाटील आले. मोहनसिंग पाटलांचा मुलगा गुमान सिंग पाटील आले, प्रताप सिंग पाटील आले. पहिले आपण सूर्यवंशी आणि राजपूत होते, तो तबा आपल्यामध्ये पहिले शिंग लावत होतो.
हो.
मग इकडे आल्यानंतर आपण शिंगाची पदवी मोडून टाकली आणि पाटीलगी लावायला लागले. तर याच्यात आले आपले प्रतापसिंग पाटलांचा मुलगा आले बुंदेल सिंग पाटील आले. बुंदेल सिंग पाटलांचा मुलगा आले कमल सिंग पाटील आले. कमल सिंग पाटलांचा इथंपर्यंत आपण सिंगाची पदवी लावली. कमल सिंग पासून आपण वन केली आपण कमल.